आता व्हॉट्सॲपवर आलेल्या बिलावर क्लिक करून भरता येणार Property Tax. अशी आहे ऑनलाईन प्रोसेस. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. मालमत्ताधारकांना व्हॉट्सॲपवर मालमत्ता कराची बिले पाठविण्यात येणार आहेत. व्हॉट्सॲपवर आलेल्या बिलावर Online Payment करण्यासाठी पे नाव नावाचे बटन उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्या बटनावर क्लिक केले की थेट संबंधित मालमत्ताधारकांचे खाते उघडून त्यांचा कर किती आहे हे दिसेल. त्यानंतर तेथील पे नावच्या बटनावर क्लिक करून मालमत्ताधारकांना आपल्या मालमत्ता कराचा भरणा करता येणार आहे. जळगाव महापालिकेच्या प्रमुख आयुक्त पल्लवी भागवत यांच्या संकल्पनेतून असा अनोखा उपक्रम राबविणारी जळगाव महापालिका राज्यात पहिली ठरली आहे. जळगाव महापालिकेने मालमत्ता कर भरण्यासाठी ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे नागरिकांना घरबसल्या Google Pay, PhonePe, credit card, debit कार्डवरून मालमत्ता कर भरता येत होता. त्यानंतर महानगरपालिकेच्या महसूल विभागाने पुन्हा ही पद्धत सोपी करत क्यू आर स्कॅनच्या माध्यमातून मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. प्रत्येक मालमत्ताधारकांचे बिलांवर क्यू आर कोड दिला जात होता. त्याद्वारे मालमत्ताधारकांना आपल्या मा मालमत्तांचा कर भरणे सोपं झालं होतं. यामध्ये आता पुन्हा नवीन सुविधा महापा न महापालिकेने उपलब्ध करून दिली आहे. महापालिकेने नागरिकांना कर भरण्यासाठी उपलब्ध करून दिलेल्या वेबसाईटवर मध्ये नवीन फीचर्स ॲड केले आहे. या नवीन फीचरमुळे महापालिकेकडून नागरिकांना व्हॉट्सॲपवर आलेल्या पी डी एफ बिलांवर एक पे नाऊ नावाचे बटन बिलाच्या खाली उजव्या कोपऱ्याला दिले जाणार आहे. या बटनावर क्लिक केले संबंधित मालमत्ताधारकांचे नाव, मोबाईल नंबर, मालमत्ता क्रमांक, प्रभाग समिती, वार्ड नंबर आणि कराची रक्कम दिसणार आहे. सदर रकमेच्या पुढे पुन्हा पे नाऊ नावाचे बटन दिसेल. त्यावर क्लिक करून मालमत्ताधारकांना आपल्या कराची रक्कम भरता येणार आहे. त्यासाठी ऑनलाईन पेमेंटची सुविधा मालमत्ताधारकांच्या मोबाईलमध्ये असणे आवश्यक आहे. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेटसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.